भाजपा उत्तर रायगड जिल्ह्याचे चिटणीस संदीप आल्या म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली शहरात खास महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम व नवीन आधार कार्ड नोंदणी कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला होता. तर यावेळी खेळ पैठणीचा ह्या खेळात सहभागी झालेल्या महिलांसाठी मानाची पैठणी व सोन्याची नथ अशा आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला व अनेक बक्षिसे यावेळी महिलांना देण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देखील यावेळी देण्यात आली. संदीप म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमदार प्रशांत ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती दर्शवत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
तसेच कळंबोली विभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम अधिकच उत्साहवर्धक केला. यावेळी उपस्थित सर्व पाहुण्यांनी व नागरिकांनी संदीप म्हात्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांना पुढील सामाजिक व प्रशासकीय वाटचालीसाठी आशीर्वाद दिला.
प्रथमतः आज इथे सर्व जमलेल्या माझ्या मायबापांचा मी आभार मानतो की वेळात वेळ काढून या माझ्या वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा कर- साजरा करण्यासाठी इथपर्यंत आलेले आहेत. आज खरंच वाढदिवसासाठी काय करावं असं विचार करत असताना माझ्या मनात आलं की काहीतरी लोकोपयोगी असा कार्यक्रम केला पाहिजे, म्हणून आम्ही सकाळच्या समयी आधार कार्ड नोंदणीचं शिबिर आयोजित केलं आणि पुरुषांचा कार्यक्रम प्रोग्राम वेगवेगळे होतच असतात. एक काहीतरी उपक्रम महिलांसाठी असावा म्हणून खेळ पैठणीचा असा हा मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केला. प्रेम आहे लोकांचं आणि खरंच मला पण बरं वाटलं एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे लोक जमलेले आहेत. आता त्यांना जेव्हा जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गरज लागेल मी त्यांच्या पाठीशी नेहमीच उभा आहे. त्यांच्या प्रत्येक अडीअडचणीला आणि त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या माझ्या पद्धतीने माझ्या परीने जेवढ्या सोडवता येतील त्या सोडवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. नक्कीच पालिकेचे विषय तर सर्वांना माहितीच आहे, तर प्रत्येक जण रस्ते, पाणी, गटर, लाईट यासाठी त्रस्त झालेले आहे. वेगवेगळ्या योजना आपण महापालिकेच्या माध्यमातून आहोत आहेत, पण कुठलीही योजना राबवायची तर त्याला वेळ हा लागतोच. म्हणून माझी पनवेलमधील नागरिकांना ही एक विनंती असेल का आपणही थोडा धीर धरावा. आपण पाहतो आहे महापालिकेच्या माध्यमातून हल्ली प्रत्येक ठिकाणी रस्त्याचे, गटारांची कामं ही चालूच आहेत, पण त्याचबरोबर विरोधकही असतातच. प्रत्येक वेळी ते सांगत असतात का हे काम होत नाही, कामं अर्धवट आहेत. प्रत्येक चांगलं जर माणसाला खायचं असेल तर चांगलं खायसाठी वेळ हा लागतो. तर त्या पद्धतीनं जेवढी कामं फास्ट आणि आमदार प्रसाद दादा ठाकूर असतील किंवा सभागृह नेते असतील यांच्या मार्गदर्शनाखाली जे-, जेवढं काम लवकरात लवकर आणि चांगलं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.